सध्या पंढरपूर नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने प्रचाराचा धुराळा उडल्याचं पाहायला मिळतंय. पंढरपूरमध्ये भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी उभ्या असलेल्या श्यामलताई शिरसट हे सध्या संपूर्ण प्रभाग पिंजून काढताना दिसून येत आहेत. आज देखील माजी आमदार प्रशांत परिचारक तसेच आमदार समाधान आवताडे यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक एक, दोन आणि तीन या प्रभागामध्ये भाजप उमेदवार श्यामलताई शिरसट यांच्या प्रचारार्थ मोठी रॅली काढण्यात आली आहे. ज्यावेळी प्रभागांमधून ही रॅली निघत होती त्यावेळी ठिकठिकाणी नागरिकांकडून या रॅलीमधील नेत्यांचं स्वागत केलं जात होतं. सध्या भाजपच्या उमेदवार श्यामलताई शिरसट यांनी होम टू होम प्रचारावर भर दिलाय. त्या थेट जनतेमध्ये जाऊन आशीर्वाद घेताना पाहायला मिळतंय. थेट माजी आमदार प्रशांत परिचारक हेच प्रचारात उतरल्यामुळे श्यामलताई शिरसट यांनी प्रचारामध्ये आघाडी घेतल्याचं सध्या पाहायला मिळतंय. प्रभाग क्रमांक एक, दोन तसेच तीन या ठिकाणी संपूर्ण प्रभाग हा भाजपमय झाल्याचं दिसून येतंय. विरोधकांवर कोणतीही टीकाटिप्पणी न करता सध्या भाजप उमेदवार श्यामलताई शिरसट यांचा विकासावर भर देऊन प्रचार सुरू आहे. आजच्या रॅलीमध्ये आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, माजी नगराध्यक्ष लक्ष्मणभाऊ शिरसट तसेच प्रभाग क्रमांक एक, दोन, तीन मधील नगरसेवक पदाचे उमेदवार हे सहभागी झाले होते. सध्या या भागामध्ये भाजपच्या उमेदवार श्यामलताई शिरसट यांना मोठा पाठिंबा मिळत असल्याचं दिसून येतंय.